Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गाव समृद्ध बनला तर महाराष्ट्र समृद्ध बनेल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. जागर ग्रामविकासाचा उपक्रमाचा आंधळी इथं मंत्री जयाभाऊंच्या हस्ते भव्य लकी ड्रॉ सोडत समारंभ. गाव समृद्ध बनला तर महाराष्ट्र समृद्ध बनेल हीच भावना उराशी बाळगत ग्राम समृद्धीच्या दिशेनं एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानच्या रूपानं सर्वत्र ग्रामविकासाचा जागर दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राज्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये राबवण्यात येत आहे. राज्यातील सर्व ग्रामपंचायत प्रतिनिधी, अधिकारी आणि ग्रामस्थांना या अभियानात मोठ्या संख्येनं सहभागी होऊन विकसित महाराष्ट्राच्या उभारणीत मौल्यवान योगदान देण्याचं आवाहन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केले होते. या आवाहनास मोठा प्रतिसाद मिळत आहे. माण तालुक्यातील आंधळी ग्रामपंचायततर्फे 100% कर भरणाऱ्या ग्रामस्थ मिळकतदारांसाठी आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांच्या पुढाकारानं व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या सहकार्यातून आयोजित करण्यात आलेला जागर ग्राम विकासाचा हा भव्य लकी ड्रॉ सोडत कार्यक्रम ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे, DS काळे, संतोष काळे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व अधिकारी कर्मचारी यांच्यासह अनेक मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंधळी ग्रामपंचायतीनं थकीत व नियमित 100% व कर भरणाऱ्या ग्रामस्थांच्या प्रोत्साहनपर उपक्रम म्हणून आकर्षक बक्षिसांची सोय केली होती. यात पहिले पारितोषिक इलेक्ट्रिकल मोटरसायकल तसेच फ्रीज, LED TV, आटा चक्की व इतर संसार उपयोगी साहित्य ठेवण्यात आले होते. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या लकी ड्रॉ बॉक्समधील चिठ्ठीमधून भाग्यवान ग्रामस्थ करदात्यांची नावं निवडण्यात आली. आंधळी गावचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांच्या पुढाकारानं सलग तिसऱ्या वर्षी राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून ग्रामपंचायतीनं घेतलेली ही अभिनव कल्पना सर्वांच्या कौतुकास पात्र ठरली आहे. आंधळी ग्रामपंचायतनं आजपर्यंत अनेक जनसहभागात्मक उपक्रमांद्वारे शासनानं आयोजित केलेल्या ग्रामसमृद्ध योजनेत सहभाग घेतलाय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात गावातील ग्रामस्थांनी गावच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचा निर्धार व्यक्त केला.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.